अशा बिया सुकतात कौलावर, काजूच्या बिया. इकडे बघा गावी कोकमा आंब्याचे आमसुला सुकतात. गावी कोकणात बघाल ना सगळीकडे असे कोकम कौलावर असे सुकतच असतात. हे बघा मांडव आहे असं इकडे. मंडप, नवऱ्याकडचा मंडप आणि तो घर आहे तिकडे. गावातून एक फेरफटका मारूया धामणीचा गाव. चला फेर.
शुभ पुण्यतिथौ तुम्ही वहिनी तुमच्या हातात दिला, तुम्ही तुमच्या हातावरती द्या.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही चाललो आज धामणीला, म्हणजे पूजा आहे चांदोकडं, पुतणीकडं पूजा आहे. तर लग्न वगैरे झालं आणि आता आम्ही सगळे फॅमिली आणि आमच्या गावातली भरपूर सगळी मंडळी आहे, सगळे चालले पूजेला. इकडं जाऊबाई वगैरे आहे, तिकडं पाठीमागं भाऊजी आहेत, सगळ्या मुली आहेत. एक गाडी पुढे गेली आमची आणि एक गाडी आता आमची पाठून जाते. आणि चला धामणीला तर मी खूप वर्ष नाही गेली, म्हणजे कधी गेले मलाच नाही आठवत, लहान असताना गेलेली. तर आज जाऊया. इकडे आला तर केळशी फाट्यावरती. इकडे आहे देवारे.
मला 10 वाजता देवाला येतो बोलले.
आणि इथून जायचं आहे धामणीला. हे साईडला झालं देवारे.
हा ओके ठीक, निघाले.
धामणीचं गाव बघा भारी दिसतंय, एक नंबर धामणीचं गाव. ही आली आमची गाडी पुढे. हा आहे धामणीचा गाव. सगळे आले धामणीच्या गावात, सगळे उतरले, पुढे बायका अर्धे थांबले, आई पण असे आले सगळे धामणीच्या गावामध्ये. मस्त मांडव आहे असं इकडं, मंडप, नवऱ्याकडचा मंडप आणि तो घर आहे तिकडे. इकडे असा चांदूचं घर आहे हे साईडला आणि इकडे चांदू आहे इकडे अशी. गावातून एक फेरफटका मारूया धामणीचा गाव. चला फेरफटका मारू, मस्त असं धामणीचं गाव आहे. मस्त हा धामणीचा गाव असा, गावात फेरफटका मारता धामणीच्या. मस्त आहे धामणीचा गाव, खूप मोठा आहे आणि मस्त वाटतंय जरा. गावची गावाला कोकणातले फीलच वेगळे असतं. मस्त अशा बिया सुकतात कौलावर, काजूच्या बिया. इकडे हे धामणी मंडळाची चावडी बांधतात नवीन अशी, मस्त छान अशी चावडी बांधतात. हे बघा लय भारी, सगळीकडे ओपन आहे अशी आणि मस्त वाटतं. आतमध्ये आल्यावर ना असं गार वाटतं एकदम, लय भारी वाटतं. मस्त. धामणीला तर पहिल्यांदा आले पण लय भारी वाटतं मस्त अशी. भाऊने थंडा वगैरे आणला दिला आणि मस्त ही चावडी. लय भाऊ इकडे आमचे आणि थंडा वगैरे दिला आता, मस्त वाटलं एकदम. तिकडे बघा चावडी आहे आणि तिकडून जाऊन आलो आणि इकडे भाऊंच्या घरी सुद्धा जाऊन आलो. आणि आता इकडं वरतून जाऊया असा धामणीचा गाव बघूया. मस्त आहे धामणीचा गाव, जागा मस्त सुटसुटीत आहे एकदम मस्त अशी. गावात सगळीकडे रोड गेलेला आहे सगळीकडे धामणीच्या गावात. घरांची कामं पण चालू आहेत इकडे या साईडला बघा. इकडे बघा गावी कोकमा आंब्याचे आमसुला सुकतात. गावी कोकणात बघाल ना सगळीकडे असे कोकम कौलावर असे सुकतच असतात. हे बघा. चला आता नवरीच्या घरी जाऊया. मस्त गावातून असा फेरफटका आला मारून आलो शॉर्टकटच असा.
यया किरणावशेषैव धुंदमारो भगीरथ.
तुभ्यं राजकर्णं सर्वं विष्णुं मय जगत. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. तुम्ही वहिनी तुमच्या हातात दिला, ह्यांच्या हातावरती द्या. ओम नमः. ध्यायामि चिन्तयामि. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं इच्छति मे वरं देहि परत्रं च परां गतिं. शर्कराखण्डखाद्यानि दधि.
शिवरायांच्या माथेवर भवानी मातेचा हात, शिवरायांच्या माथेवर भवानी मातेचा हात, चांदीचं नाव घेतो सातू जन्मांचे साथ.
वाव, भारी भारी, जमल्या जमल्या.
निरोप आशीर्वाद घेतला मातेचा, आशीर्वाद घेतला मातेचा, निरोप घेतला पित्याचा, संयोगरावांचा आणि माझा संसार होईल सुखाचा.
वाव, लय भारी, जाम भारी.
विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, कर कंकण पैजेले, रामाची अवचित आला सापडले, श्वेत्वासुर कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
तर पाहू शकता इथं मस्तपैकी आता पूजा अशी संपन्न झालेली आहे. गावचे प्रसाद सत्यनारायणाचे मस्त बघा तीर्थ. पूजा वगैरे झाली आणि जेवायला पंक्तीतला जेवण. तर जेवायला बघा मस्तपैकी अशी कोबीची भाजी आहे, वाटाण्याची भाजी आहे, लोणचं, मिरची आणि सगळे असे अंगणात असे सगळे पंगत बसलेले आहे जेवायला. हे बघा या सगळ्यांनी जेवायला. तर जेवून घेतो आणि नंतर भेटूया मग. इकडे मंडळी पाहू शकता चांदूच्या पाटल्या तरी आले फक्त कलमाला भरपूर असे आंबे लागले आहेत. हे बघा कितीतरी आंब आणि कडपत्त्याचं झाड. जाऊन आलो पूजेला वगैरे, सगळे आले सोडायला. चला धामणीस कधी आलेली काय हो? कधी आलेली? हा, कधी आलेली? हा, हो, आमच्याकडे जास्त करून ना धामणीच्या गावाला म्हणजे काळू उतरायसाठीच येतात. चला चालले सगळे आता. चला आता आम्ही धामणीवरून निघालो घरी आणि मस्त पूजा वगैरे मस्त झाली, तर जेवलो वगैरे आणि निघालो. तर इकडे आम्ही नवरीला घेऊन येतो, कारण येणार आहे पुन्हा इकडे.
मतदान करायला.
हो, वोटिंग आहे ना, तेव्हा एक मत म्हणजे लाखाचं असतं ना, तेव्हा ते वोटिंग करायला तिला घेऊन जातो. इकडे बघा, आम्ही विहानला घेतो. विहान कुठे आलेला? आजीकडं. हा, घेऊन आता जातो. तो होता देवारमध्ये. तर आम्ही गेलेलो धामणीला पूजेला, तिकडून आलो आताच आणि घरी आलो. जरी आजची पूजेची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.